श्री मोतीराम नगर, गंगाखेड कोदरी रोडवरती MIDCच्या एक्झॅक्ट समोर प्लॉट विक्री चालू आहे. रोड, नाल्या आणि लाईटचे काम चालू होणार आहे आणि प्रत्येक प्लॉट समोर एक झाड येणार आहे. प्लॉट बुकिंग चालू आहे. सर्वांनी लवकरात लवकर बुकिंग करून घ्यावी. हाकेच्या अंतरावर MIDC आहे. अंतर्गत 9 मीटरचे रोड आहेत पूर्ण. पाण्याची अंडरग्राऊंड सोय आहे. प्रदूषणमुक्त परिसर आहे.